हॅलो फ्रेंड्स, जय शिवराय. तर सगळ्यात आधी रस घेतला. आम्ही चाललो होतो धामणगावला हनुमान जयंतीच्या यात्रेनिमित्त. आणि याआधी आम्ही जो व्लॉग टाकला होता तेव्हा आम्ही र- श्रीरामनवमीनिमित्त दादेगावच्या यात्रेसाठी गेलो होतो. तर आम्ही चार वाजता निघालो, खूप ऊन लागलं. चार वाजता निघालो तरी खूप ऊन होतं. सहा वाजले आम्हाला पोहोचूपर्यंत. तर हा गावातला चौक आहे, म्हणजे तिथलचा परिसर आहे. सहा वाजले होते, आम्ही सहा वाजता गावात धामणगावाला पोहोचलो. त्याच्यानंतर एक तासात आवरलं, लगेच सात साडेसात वाजता आम्ही यात्रेत गेलो. तर यात्रा तुम्ही पहा, खूप छान सजावट केली होती, गर्दी पण खूप होती आणि सगळी फॅमिली मिळून आम्ही यात्रेसाठी निघालो. तर मग त्याच्यानंतर सगळ्यात आधी आम्ही आत गेलो, दर्शन घेतलं, सगळ्यांनी मिळून दर्शन घेतलं. तर तुम्ही डेकोरेशन पहा आणि गर्दी म्हणजे आत्ता तर काहीच गर्दी नाही, पण याच्यानंतर जेव्हा मिरवणूक वगैरे होती तेव्हा खूप गर्दी होती. त्याच्यानंतर मग दर्शन घेतलं, हनुमानाचे तुम्ही मूर्ती पहा, दर्शन घेतलं, खूप छान आणि प्रसन्न वाटलं. त्याच्यानंतर यात्रा म्हटलं तर राडगाडगे पाळणे हे तर असतातच आणि लहान मुलांची मज्जाच मज्जा असते. तर याच्यामध्ये लहान मुलांचे खूप सारे राडगाडगे होते आणि हे जे होते ते मोठे म्हणजे आपल्यासारख्या माणसांना बसण्यासाठी होते. तर आम्ही हे जे दिसते त्यात बसलो नाही, त्यात खूप गर्दी होती, रांगाच रांगा लागल्या होत्या. आणि हे जे स्पिनर दिसते त्याच्यामध्ये आम्ही बसलो होतो, खूप मजा आली. तर हे स्पिनरमध्ये बसायलाच आम्हाला दोन तास लागले होते, म्हणजे तुम्ही तुम्हाला माहिती असेल मग गर्दी किती असेल. तर दोन तास आम्ही रांगेत उभं राहिलो होतो आणि मग शेवटी बसलोच आम्ही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुढं बाळ दिसते म्हणजे छकुला, तर छकुला खूप छान आहे. त्याच्यानंतर तिचे एक्सप्रेशन पाहत ती आली, ती गाडीमध्ये बसायला बसली आणि ती लगेच घरी गेली. त्याच्यानंतर मग ही मिरवणूक निघली, खूप गर्दी होती. तर फटाके वगैरे एकदम, आणि तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. मिरवणूक म्हणजे खूप वाजत गाजत एकदम मजाच मजा असते आणि खूप छान अशी यात्रा. म्हणजे मी मी तर माझं दुसरं वर्ष होतं आणि मागच्या वर्षी म्हणजे एवढं पाहण्यात आलं नव्हतं. या वर्षी आम्ही राडगाडग्यात बसायला लेट झालं होतं, म्हणजे बारापर्यंत आम्ही यात्रेमध्ये होतो. तर मग मला ते पाहायला पाहायला भेटलं. तर ते दारू वगैरे जे उडवतात <clears throat> सगळे, म्हणजे जे आहे ते मेन बघा, गर्दी बघा, खूप गर्दी होती. तर त्याच्यानंतर मग आम्ही नंतर मग आम्ही ना राड ब्रेक डान्समध्ये बसलो. तर ब्रेक डान्समध्ये बसल्यानंतर खूप मजा आली. तर ब्रेक डान्स हे नाव नावासारखंच आहे, त्याच्यामध्ये बसलो आम्ही तर आमचा पूर्ण अंगाचाच ब्रेक डान्स झाला होता.
तर अशा प्रकारे आणि तुम्ही गर्दी पाहू शकता. आणि त्याच्यानंतर हे राटगाडका. तर याच्यानंतर आम्ही बसलो ब्रेक डान्समध्ये. ब्रेक डान्समध्ये बसल्यानंतर खूप मजा आली त्याच्यामध्ये. आम्ही सगळेच मामा मामी भैया आम्ही सगळेच बसलो होतो आणि खूप मजा आली. आणि ब्रेक डान्समध्ये खरंच डान्स म्हणजे असा ब्रेक डान्सच झाला सगळ्यांचा, पूर्ण अंगाचंच ब्रेक डान्स होऊन झाला. त्याच्यानंतर नेक्स्ट डेला आम्ही लोखंडताईच्या देवीच्या दर्शनासाठी निघालो होतो. तर खूप म्हणजे ऊन होतं म्हणून आम्ही चारच्या नंतर निघालो. तर तुम्ही पाहू शकता म्हणजे हिरवळ तर नाहीच आहे आता उन्हाळा म्हटल्यानंतर ड्राय एरियाचा असल्यामुळे हिरवळ आणि पावसाळ्यात इतकं छान म्हणजे वातावरण होऊन जातं नाही ते एकदम ग्रीन ग्रीन सगळीकडे वातावरण खूप छान होतं. त्याच्यानंतर आम्ही पुढे गेलो आणि हे जे दिसतात सोलार प्लांट, तर सोलार प्लांट म्हणजे गाव असल्यामुळे मग इथे नाही का लाईटच्या व्यवस्थेसाठी हा जो सोलार सोलार प्लांट तुम्ही पाहताय तर ते मला पाहून खूप छान वाटलं. तर त्याच्यानंतर आम्ही देवीच्या दर्शनासाठी आलो. तर तो देवीच्या आसपासचा परिसर तुम्ही पाहू शकता, खूप छान होतं वातावरण आणि खूप प्रसन्न त्याच्या प्रसन्न होतं वातावरण. त्यानंतर आम्ही देवीचं दर्शन घेतलं आणि खूप छान दर्शन झालं.